चौकाचं उद्घाटन करण्यासाठी आदरणीय मनोजदादा जरांगे यांना विनंती करतो की समस्त वणीकरांच्या वतीने.
वणीच्या पुण्यनगरीत मनोज जरांगे पाटील यांचं जंगी स्वागत वणीकरांच्या वतीनं करण्यात आलं. पाटील यांचा पूर्वनियोजित कार्यक्रमात जात असताना वणी इथं त्यांचं स्वागत तसंच सत्कार करण्यात आला. आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. वणी येथील छत्रपती संभाजी महाराज चौकात येताच पुष्पसुमनांचा वर्षाव करण्यात आला. चौकातील छत्रपती शिवाजी महाराज तसंच छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून चौकाच्या फलकाचं अनावरण जरांगे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. औक्षण मुलींच्या हस्ते करण्यात आलं. वणी बसस्थानक ते छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत दुतर्फी गर्दी झाली होती. वणी शहर तसंच परिसरात सकल मराठा समाज तसंच इतर सर्वांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. ओबीसी समाजांच्या मुली सिद्धिका शिर्के, वर्षा निकम, प्रेरणा बोराडे यांनी औक्षण केलं. तसंच दिंडोरी तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा भेट देऊन सत्कार वंचित युवा आघाडीचे जिल्हा महासचिव संविधान गांगुर्डे तसंच कार्यकर्त्यांनी केला. तसंच सकल मराठा समाज तसंच वणी पत्रकार संघाचे अनिल गांगुर्डे, दिगंबर पाटोळे, सागर मोर, किशोर बोरा आदींसह वणीकरांच्या वतीनं पुष्पहार घालून स्वागत तसंच सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी ही लढाई संपली नाही, जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत सावध राहा. ज्यांच्या नोंदी नाही त्यांना सगळे सोयरे असा अध्यादेश काढण्यात आला असून येत्या 15 तारखेला सुरू होणाऱ्या अधिवेशनात अंमलबजावणी होणार आहे. श्रीमंत ते गरीब मराठा समाजाच्या सगळ्या लेकरांना फायदा होणार आहे. अंमलबजावणी व्हावी यासाठी 10 तारखेपासून आमरण उपोषणास सुरुवात करण्यात येणार आहे.
आता जास्त बोलण्यापेक्षा तुम्हाला महत्त्वाचं सांगतो. ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी सगळे सोयऱ्यांचा कायदा अध्यादेश निघाला. 2001च्या कायद्यानुसार त्या कायद्यात दुरुस्ती करण्याचं काम 15 तारखेला अधिवेशनात होणार आहे. सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेशाचं रूपांतर आता कायद्यात होणार आहे, कायद्याचं रूपांतर अंमलबजावणीत होणार आहे. श्रीमंत मराठ्यांपासून गरीब मराठ्यांपर्यंत आणि नोकरदार मराठ्यांपासून शेतकरी मराठ्यांपर्यंत सगळ्यांच्या लेकरांचं कल्याण याच्यात होणार आहे. कारण जो आपला नोकऱ्यातला टक्का आणि शिक्षणातला टक्का कमी झाला आहे तो आता थोड्या दिवसात वाढणार आहे. म्हणून 15 तारखेपर्यंत आणि या कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत थोडे सावध राहा. जे पहिल्या दिवशी आपण ज्या ताकदीनं लढत होतो तीच ताकद शेवटपर्यंत जो माणूस ठेवतो किंवा जी जात शेवटपर्यंत ती एकी ठेवते ती जात 100% यशस्वी होते, त्याला विजय 100% मिळतो. म्हणून पहिल्या दिवसाची जी आपली एकी होती ती शेवटपर्यंत राहू द्या. 10 तारखेला आपण आमरण उपोषण उभा केलंय. आपण आमरण उपोषण 10 तारखेला त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून पुकारलंय. तुम्हाला फक्त मायबाप म्हणून एकच विनंती आहे, पुन्हा एकदा शांततेत ताकद दाखवा, कारण त्या कायद्याची एकदा अंमलबजावणी झाली की आयुष्यभर आपल्या मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं म्हणून समजा. 57 लाख नोंदी आतापर्यंत सापडल्यात. आतापर्यंत 57 लाख नोंदी सापडल्यात, 39 लाख प्रमाणपत्र वाटप झाले. त्याच्या परिवाराला जरी आता द्यायला सुरुवात केली तरी 1.5 ते 1.75 कोटी मराठा समाज आता आरक्षणात जाणार आहे नुसत्या नोंदीच्या माध्यमातून. आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित झाला आहे. फक्त आता त्याची अंमलबजावणी बाकी आहे. 10 तारखेला पुन्हा एकदा सावध राहा. आपल्याला 10 तारखेला आमरण उपोषण सुरू झालं की आपल्या वणी परिसरातील आणि नाशिक जिल्ह्यातील सगळ्या मराठ्यांनी पुन्हा एकदा ताकदीनं उभा राहा. आमरण उपोषण 10 तारखेला सुरू व्हायचं. बीड आणि जालना जिल्ह्याने आत्ताच बंद पुकारला. महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांनी ताकदीनं उभा राहा, कारण याच्यात आपल्याला आपल्या लेकराचं कल्याण करायचं.
जशी सुरुवातीपासून एकजूट होती ती शेवटपर्यंत टिकवून ठेवा असं आवाहन यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी केलं. यावेळी दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत कड, तालुकाध्यक्ष बाळासाहेब घडवजे, विलास कड, विलास निरगुडे, विलास भवर, गंगाधर निखाडे, गणेश देशमुख, जितेंद्र शिरसाट, जमीर शेख, संतोष रेहेरे आदींसह सकल मराठा बांधवांसह सर्व समाज घटकांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रणव गांगुडे, लोकराज्य न्यूज, वणी.
छत्रपती संभाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.